हम्म.
काय झालं, कोण बसले?
कोण म्हणजे बसलो हवेशीर गरमातून.
चला ना जेवण करून आता, लई टाइम झाला ना.
मग होऊ दे ना मग, एवढं काय घाई.
आता किती वाजले? अकरा वाजले तरी तुमचं अजून मूड होईनाच का?
काय रोज रोज तेच तेच आहे ना रे.
तेच तेच म्हणजे बाबा तुम्हाला काल अजून तसेच झोपले, काल नाही केलं, आज नाही, सहा महिन्यापासून तेच चालू आहे.
मग चालून दे ना.
सहा महिने झाले तर तुमचं तेच चालू आहे, आज करू उद्या करू आज करू. हा मग आता किती टाइम झाला, लोक काय करायले?
मग लगेच आता करायचं लगेच. थोडं दम काय the bye, जेवढं दम खाल्लं तेवढी मजा येते.
हा बा मी तुमचं रोज आता किती दिवस दम खायचा अजून?
काय अजून जाऊ लोक चालन जाऊ लोक.
तुमचं असं मूड होत नाही का जाऊन करायचा?
नाही ना. नाही ना, काय प्रॉब्लेम आहे काहीच कळा ना.
मला एक काम आम्ही तुमचं रोज ताट करते तरी तुमचं कसं काय करायचं मूड होत नाही,
वासनाच होत नाही.
वासना होत नाही.
पहिले लय व्हायची, पहिले दिवसातून तीन टाइम करत होतो.
मग आता काय झालं?
आता ते लगे रात्रीचं म्हणलं की लगे जीवारा जीवर आला.
आपण रात्र कशाला दिले त्यांनी, त्यासाठी दिल ना.
नाही तर पहिले आहे ना असं तुटून पडायचो मी.
रात्री ना मन सोक्त करायचं, पोटभर करायचं, जेवढं वाटेल तेवढं करते रातभर.
हा ना, मला तेच वाटायचं पहिले ना, ताट करायचं नाही वाटच पाहिजे, ताट केलं बरोबर असं तुटून पडत होतो मी पहिले.
काल बी मी ताट केलं तरी तुम्ही काही मूडच नाही तुमचा. मग नेमकं काय करायचं आता?
काय आता मग जे चालू आहे तसं करायचं, काय काय विलाज त्याला आता.
मग चला घरात
लगेच
चला ना. हे बा आज आहे ना मी तुमच्या बरोबर मूड करते. तुम्हाला ना बरोबर ताट केलं का तुमचं मूड होऊन जाईल. मी रोज तुमचं ताट करते का नाही?
करते तो काही चुकीच नाही, पण तो आता अटकेला असे असं मन होत नाही ना धावून लगे पटकन करून घ्या मोकळं व्हा.
मग मग आज थोडं वेगळं करू,
हा त्या नवीन नवीन जर अलग अलग ताट केलं तो मग थोडी माझी थोडं इंटरेस्ट वाढत.
नवीन काहीतरी करू. हा तुम्हाला माहिती इंटरेस्ट नाही राहिला का?
अरे तू आज गंजे पण मग नाही होत ना, काय करू, इच्छाच होईना वासना
म्हणजे इच्छाच होईना. अहो पण मग मी रोज ताट करते, मला कसं वाटतं असं तुम्ही पहा बरं.
गंज वाटत, पण मग पहिले कसं मी असं वासना व्हायची पटकन लगे.
पण सकाळी ताट केलं सकाळी करीत नाही, दुपारी केलं दुपारी करीत नाही.
अरे आता एक टाइम नाही होईना, आता तू तीन टाइमच सांगू राहील मला.
पहिले आपण तीन तीन टाइम करायचो.
लय माझी यायची दवा आहे ना.
मग सकाळ दुपार संध्याकाळ रात्री कधी बी.
जावा आपली इच्छा होईल तवा सुरूच लगे.
मग आता काय झालं तुम्हाला?
या कधी कधी आपण झोपेतून उठून परत सुधरून करायचो.
मग कधी ताट करायला राहायचं मी, कधी ताट करायला राहायचं?
लय लय मजा यायची. या अलीकडं दोन तीन महिने मग काय झालं काय माहिती.
मग आता काय करायचं?
आज आहे ना <clears throat> व्यवस्थित ताट कर चांगलं मस्त तुझ्या पद्धतीनं.
हं. आज मोठं ताट करते मी.
मोठं मग तुला भारी होईल.
हा हा तुम्ही ना असं टेन्शन नाही घ्या, मी ना मी बरोबर ताट करते, मग तुम्ही करा.
मोठा ताट केला. हम्म, हम्म. हा ना.
हा
हा, लास्ट तर मग तुलाच मजा येईल आहे ना.
मग तुम्ही ना असं असं म्हणजे असं मूड तुमचा चांगला ठेवा.
नाही, चांगलं ठेवतो. तो ताट केलं ना म्हणजे बरोबर सुरूच करतो करायला.
हा हा असंच करू आपण.
आणि ऐक ना, करायला एकदा लागलो ना तो मूड कमी होऊस तर हायच नाही करीत.
हं.
गरम गरम मध्ये ना लय मजा येईन मग.
हो बरं,
थंड झाला का मग मजा नाही यायची.
जास्तच गरम गरम गरमच करू ना मग.
आहे ना, जेवढं गरम तेवढी मजा आहे ना.
हम्म. हो
हा, मग लय मजा येईन. चल.
मग लाईट बंद करू काय?
लाईट काय आलं मागं जाऊ ना.
हा लाईट बंद केलं का अजून मजा येईल.
न- नको, अंधारात नाही दिसत ना.
नको
नाही, उजाडात माझ्या सारं दिसत, कुठं काय आहे कुठं काय नाही, आपल्याला हातात धरता येतं, घालता येतं.
बरं थांबा. हा म्हणजे
आहे का? आता तू रोजचाच आहे, तुला काय कळत नाही का? आता अंधारात काय दिसणार आहे? चाप लावं लागणार आपल्याला, कुठं काय आहे, कुठं काय आहे.
हा कुठं काय कुठं काय आहे ना.
हम्म. परत सांडलं.
मग तुमचं मूड आहे ना?
लय मूड आहे आता, आता लगेच जागृत झाला मूड.
हा ना.
हम्म.
मग किती टाइम करायचा आज?
ज- करू अर्धा एक तास.
म्हणजे
मग असं दम्मा दम्मान करून मग अर्धा एक तासात होऊन जाईल.
दमा दमन करायचं.
हा, मग थोडा मजा घेऊ ना.
तुम्ही लय टाइम लावते बाई मग.
नाही ना, अर्धा तासात होईल.
होईन का?
पद्धतशीर करू ना. तू तर म्हणे आता मस्त निवांत करा.
मी तेच म्हणून राहिले, आता बाबा अकरा वाजले ना रात्रीचे.
आता मग आता कोण आहे, पोरं झोपेली, आता आपण दोघंच आहे.
हा हम्म
मस्त मागं चालून देऊ आपलं.
निवांत करू आहे ना.
हा, आणि मूड झालं तर मग पाहू परत सकाळी.
मी रोज ताट करते बरं तुमचं, मी आजचे दिवस ताट करून पाहिजे, जर तुम्ही नाही केलं ना.
आज मूड आला तो आता आटकर मूड आलाच समजा.
हा मी जर ताट केलं आणि तरी तुम्ही नाही केलं ना, मी याच्यानंतर ताट नाही करून देणार.
हा. नाही नाही, आज लय करीन मी, असं करीन ना का तू बी ध्या ध्यानच ठेव आज.
मग याच्यानंतर तुम्ही तुमचंच ताट करायचं.
ऐक ना, आज असा मूड आण तुम्ही तुला खुशच करून टाकेल.
हा
हा, तू बी म्हणले पाहिजे चार आज यांचं ताट केलं आपण, ताट केलं पण लय भारी झालं आज.
अहो पण मग रोज काय होतं तुम्हाला? मी तर रोज ताट करते ना. मला ती पंचायत पडली.
हा पण मग जाऊ दे ना आता रोज.
मी विचार करते का मी रोज ताट करते, हा माणूस काऊन करीत नाही रोज ताट.
मूडच येत नव्हतं, मी तरी काय करू.
अहो आतून मूड आलं पाहिजे, आतून असं.
आता मग थोडा थोडा येऊ आला ना आज.
माझ्यावर आलं का?
आज येऊ आला.
मग कसं करायचं?
तू जसं म्हणशील तसं.
चटई टाकू माग?
चटाई नाही ना, गादी घे ना, चटाई नको.
हा गादीवर कसं लय राडा करता तुम्ही.
बरं जाऊ दे, चटाई घे तू म्हणते.
चटई कसं बाहेर नेऊन झटकून टाकते ती.
चालेल चालेल चल, घेऊ आवरून पटकन.
हा सगळं आहे आज, तुम्ही जसं म्हणशाल तसं आहे.
पद मस्त पद्धतशीर करू, टेन्शन नको घेऊ तू.
हा मी चटई टाकते, तुम्ही या माग.
हम्म, चल. आवाज येते का?
हा
ते पाय झाडून झुडून घे बाजूला.
हा
टाकले.
अहो लयच पसारा आहे माग.
पसारा आहे.
हा
मग आता पुढं टाकले.
थांबा थोडं. हा या.
बर.
काय बरं कसं वाटतं?
हा, आता मोकळं झालं बाय आता.
मग चटई टाकल्यावर मस्त.
आता लय भारी आहे.
आता इथे बिंदास कोणी कोणाचंच टेन्शन नाही.
नाही ना, आता काय कोण येतं मागं, आज आपलं चालू झालं का दमच खायचं नाही आता.
नाही आता काय आता. हम्म.
गरम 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 लगे भागून घ्यायचं आपलं.
करू का ताट मग?
हा करता.
हम्म? आवरा ना. हो
अरे वा, मला तर मूड झालं बरं का खरंच.
है ना.
आता लय करतो मी पाया तो
पहा ना किती आयटम आहे.
दमच खात नाही मी आता.
एवढे आयटम आहे आज तुम्हाला खायला, अख्खं ताट गच भरलं तुमचं.
काय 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 बापरे, डाळ भात वांग वांग्याची भाजी.
हा बघ, पापड आहे, लोणचं आहे. हा
आणि तो आता आज खरंच लय मोठं ताटात वाढीलं.
मग मी रोज ताट करतो, तुम्ही जेवतच नव्हते ना.
आणि तू एवढा एवढ्या ताटात देत होती, काय मन होत होती का मूड येत होता का वासना होत होती.
आता बाबा केवढं ताट केलं मी.
लय भारी हाय, मला आता पद्धतशीर जेवण करून द्या आता.
हा जिथं चट्यावर बसा मस्त, पाणी सांडू नका बरं का.
हा नाही नाही,
हा जेव, पोटभर जेवा लगे.
लय निवांत जेवतो आता, अर्धा तासात संपून टाकेल.
हा बा, अर्धा तास करा नाही तर एक तास करा.
नाही नाही, अर्धा तासात पद्धतशीर लाडू बिडू लय जामून पण आहे.
मग जिलेबी सुद्धा आहे.
यार तू आता ते दही बिन दिलं तोंडी लावलं मस्त, लय आवडतं मला.
तुम्ही तुमचं रोज मूड होत नव्हता ना, आता हे सगळं पण मूड झाला का नाही?
हम्म. तू कोणा सल्ला घेतला आज? लयच आयटम आणले म्हणून मूड झालं.
हो, मी आज मंदीकडे गेले होते, तिला म्हणलं माझ्या नवऱ्याचं मी रोज ताट करते, पण तो त्याचं आता आता कसं वाटलं?
हा ना.
कसं वाटलं?
अरे बाप, आज तो एवढं मोठं ताट केलं ना, आज लय मूड झाला करायला.
मग मग सुद्धा लय पोट भरलं बाई आज,
लय भारी जेवण झालं. पण तू रोज ताट करीत होती पण असं नव्हतं करीत.
आहे ना. ते दोन पापड खाल्ले तुम्ही अख्खे.
अरे दोन काय पण मस्त लाडू जामून डाळ भात वांग्याची भाजी.
हा बरं मी ती चटई झटकून येते बाहेर. हा
हा ते झाडून मी खरकट पडेल.
हा.
तो आज ताट केलं ना लय मोठं, लय भारी जेवलो मी. बाहेर बसू काय मी हवेशीर?